वीज बिलाची माहिती आणि वीज पुरवठा बंद असण्याचा कालावधी व इतर माहिती SMSद्वारे मिळावी आणि मिळण्यासाठी छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील 13 लाखाहून अधिक ग्राहकांनी महावितरणाकडे मोबाईल क्रमांक नोंदवला आहे. या नोंदणीसाठी त्यासोबतच आधी नोंदवलेला क्रमांक बदलण्यासाठी महावितरणाशी संपर्क साधून सर्व ग्राहकांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्य अभियंता पवनकुमार कछोट यांनी केलं आहे.
छत्रपती संभाजीनगर परिमंडलातील सर्व वर्गावारीतील एकूण 13,56,990 वीज ग्राहकांपैकी 13,00,443 ग्राहकांनी महावितरणकडे मोबाईल क्रमांक नोंदवलाय. यात घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक आणि इतर या वर्गावारीतील 9,80,388 ग्राहकांपैकी 9,29,460 ग्राहकांचा अर्थात जवळपास 95% ग्राहकांचा, तर कृषीपंप वर्गवारीतील 3,76,602 ग्राहकांपैकी 3,70,983 ग्राहकांचा अर्थात 98.51% ग्राहकांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण मंडलात 6,40,309 वीज ग्राहकांपैकी 6,18,458 ग्राहकांनी, छत्रपती संभाजीनगर शहर मंडलात 3,59,815 वीज ग्राहकांपैकी 3,41,908 ग्राहकांनी, तर जालना मंडळात 3,56,866 वीज ग्राहकांपैकी 3,40,077 ग्राहकांनी महावितरणकडे मोबाईल क्रमांक नोंदवला आहे.